मेष राशी एक ते डिसेंबर एकतीस नवीन सुरुवात होणार शंभर टक्के महत्वपूर्ण भविष्यवाणी मित्रांनो श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये डिसेंबर महिना मेष राशीच्या लोकांसाठी अनेक महत्वपूर्ण बदल घेऊन येत आहे हा काळ तुम्हाला नवी दिशा दाखवणारा संधी देणारा आणि जीवनात नव्या पायऱ्या चढायला मदत करणारा ठरणार आहे जुन्या गोष्टींचा अंत होऊन नवे सुरुवातीसाठी हा महिना अत्यंत उपयुक्त आहे जीवनाच्या प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला सकारात्मक बदल दिसून येते पण त्याच वेळी काही आव्हानेही तुमची परीक्षा घेणार आहेत एक नोकरी व्यवसाय आणि करिअर डिसेंबर महिन्यात नोकरी किंवा व्यवसायाच्या क्षेत्रात मोठे बदल होणार आहेत तुमच्या मेहनतीचे फळ मिळण्याचा हा काळ आहे जे लोक नोकरीच्या शोधात आहेत त्यांना चांगले आणि स्थिर रोजगाराच्या संधी मिळणार आहेत प्रमोशन किंवा जबाबदारीतील वाढ ही तुमच्या क्षमतांची दखल घेतली जात असल्याचे स्पष्ट चिन्ह असेल नवीन प्रकल्प हाताळताना आत्मविश्वास आणि नवकल्पनांचा वापर करा वरिष्ठांची मर्जी संपादन कराल व्यावसायिकांना नवीन गुंतवणुकीच्या संधी उपलब्ध होणार आहेत परंतु कोणतीही मोठी गुंतवणूक करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या अनुभव असलेल्या व्यक्तीकडून सल्ला मसलत करा जेणेकरून तुम्ही पुढे जाऊन कोणत्या मोठ्या संकटात अडकणार नाही ज्या क्षेत्रात दीर्घकालीन लाभ आहेत त्याकडे लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे डिसेंबर महिन्यात घेतलेल्या आर्थिक निर्णयांचा पुढील काही महिन्यांवर चांगला परिणाम दिसून येणार आहे त्यामुळे निर्णय घेताना योग्य संधी पाहून निर्णय घ्या महत्वाचा सल्ला कोणत्याही प्रकारचे गुप्त व्यवहार किंवा अवैध मार्गांचा अवलंब टाळा सहकाऱ्यांसोबतचे संबंध स्वहार्द ठेवा यामुळे तुमच्यावर विश्वास वाढेल दोन आर्थिक स्थिती या महिन्यात तुमची आर्थिक परिस्थिती स्थिर राहणार आहे पण योग्य नियोजनाचा अभाव असला तर अनावश्यक खर्च होऊ शकतो त्यामुळे योग्य नियोजन करा आणि नि अनावश्यक खर्च टाळा उत्पन्नाचे नवीन स्त्रोत तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करणार आहेत पूर्वी केलेलं गुंतवणुकीचे चांगले फळ या काळात तुम्हाला मिळणार आहे डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात काही अपेक्षित खर्च येणार आहेत तरीही ते तुमच्या सध्याच्या आर्थिक व्यवस्थेवर फारसा परिणाम करणार नाहीत ज्या लोकांनी कर्ज घेतले आहे त्यांना हळूहळू कर्जातून मुक्ती होण्याची संधी मिळणार आहे भविष्यातील आर्थिक उद्दिष्टांसाठी बचतीकडे अधिक लक्ष द्या आत्ताची केलेली बचत भविष्यासाठी तुम्हाला उपयोगी पडणार आहे त्यामुळे बचत करण्यावर जास्त लक्ष द्या शुभ उपाय आर्थिक चक्र संतुलित ठेवण्यासाठी गुरुवारी दानधर्म करा पिवळ्या रंगाचा रुमाल जवळ ठेवा तीन प्रेम आणि नातेसंबंध प्रेम आणि नातेसंबंधांच्या बाबतीत हा महिना खूपच आशादायक ठरणार आहे जोडीदाराशी असलेल्या वादांचे निरसन होणार आहे आणि वाद मिटल्यामुळे तुम्हाला एकमेकांशी आणखी जवळीक एक वाटेल कुटुंबीय आणि मित्रांशी नाते अधिक दृढ करण्यासाठी प्रयत्न करा एकट्या असलेल्या व्यक्तींना नव्या व्यक्तीच्या रूपाने प्रेम मिळणार आहे या काळात प्रेमाच्या बाबतीत निर्णय घेताना विचार करून निर्णय घ्या परंतु कोणत्याही निर्णयावर पोहोचण्यापूर्वी त्या, त्या व्यक्तीला वेळ द्या जोडीदाराशी संवाद साधताना स्पष्टता ठेवा बोलण्यामध्ये स्पष्टपणा असल्याने गैरसमज होणार नाही गैरसमज टाळण्यासाठी समर्पक शब्द वापरल्यास दीर्घकालीन नातेसंबंध लाभदायक ठरणार आहे तुम्हाला तुमच्या जवळच्या व्यक्तीकडून प्रोत्साहन आणि पाठिंबा मिळेल ज्यामुळे तुम्हाला मानसिक आधार वाटेल चार आरोग्य आरोग्याच्या दृष्टीने डिसेंबर महिना थोडा सावधगिरीने पार पाडण्याची गरज आहे बदलत्या हवामानाचा तुमच्या शरीरावर परिणाम होऊ शकतो सर्दी ताप घसा खवखवणे यांसारख्या लहान सहान समस्यांकडे दुर्लक्ष करू नका विशेषत प्रवास करताना किंवा उशिरापर्यंत काम करताना शरीराची पूर्णपणे काळजी घ्या मानसिक का आरोग्यासाठी ध्यान

त्या आता सुरू होऊ लागतील हा महिना तुमच्या जीवनाला नव्या उंचीवर घेऊन जाणार आहे तुम्हाला या काळात खूप मोठ्या संधी चालून येणार आहेत त्या संधीचा नक्कीच लाभ घेण्याचा प्रयत्न करा कोणत्याही मोठ्या संधीचा फायदा घेण्यासाठी आत्मविश्वास आणि योग्य नियोजनाची आवश्यकता आहे सहा तुमच्या जीवनाला नवीन आकार देणारे शुभ दिवस सात चौदा एकवीस आणि डिसेंबर अठ्ठावीस हे दिवस तुमच्यासाठी अत्यंत फलदायी आहेत या तारखा तुम्ही लक्षात ठेवा या दिवशी तुम्हाला अशा संधी चालून येणार आहेत जे तुमचे आयुष्य बदलून टाकणार आहेत त्या सोनं करा सात प्रत्येक मंगळवारी हनुमानाची पूजा करा आणि लाल फुले अर्पण करा घरात शांतता राखण्यासाठी नित्य सुगंधी उदबत्ती लावा तुमच्या जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी ओम मंगलाय नमहा या मंत्राचा नियमित जप करा डिसेंबर महिन्यात मेष राशीच्या लोकांसाठी शंभर टक्के नवीन सुरुवात होणार आहे फक्त ती आलेली संधी ओळखा हा महिना तुम्हाला एक नवा आत्मविश्वास देणार आहे योग्य वेळी घेतलेले निर्णय तुम्हाला पुढील काळात यश आणि समाधान देऊन जातील तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट मध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करा धन्यवाद